जागा मी सिलेक्ट केलेल्या आहेत बारामती शहराच्या करता हे एवढा मोठा वापर आपण करतो त्याकरता साधारण एक ते दीड मेगावॉट एवढं सौर प्रकल्प आपण उभा करणार आहे ती जमिनीची पण ऑर्डर निघालेली आहे त्याचाही टेंडर करून ती एका भागामध्ये आपण जी वीज तयार करणार ती महावितरणला देणार त्या बदलत महावितरणनी आम्ही बारामतीकर पंपाच्या करता म्हणजे पाणी पुरवठ्याच्या आणि आमच्या शहराच्या करता जे वापरतोय त्या बदल्यात त्यांनी आपल्याला त्यांची असं ते आपण काम केलेलं आहे त्याचबरोबर आपल्या मुस्लिम समाजाच्या करता शादीखाना तोही अतिशय चांगला म्हणजे किती लोकांनी बघितला आहे मला माहिती नाही परंतु सगळ्यांना समाधान वाटेल अशा पद्धतीचं आपण बांधलेलं आहे आणि वाढीव हद्दल फारवती वाढती आहे मला मला आश्चर्य वाटेल अजूनही महाराष्ट्रातले काही जिल्ह्यांची ठिकाणाला ना अंडरग्राऊंड नाही जिल्ह्याची ठिकाण आहे अंडरग्राऊंड ड्रेनिंग नाही असंच मधी एका मीटिंगला मी सीएम साहेबांना म्हणतो की आपण एक कार्यक्रम घेऊ की आम्ही जिल्ह्याच्या जसं आम्ही तालुक्याच्या ठिकाणी नगरपंचायती दिल्या पूर्वी तिथे ग्रामपंचायती होत्या माळेगावला पण आम्ही नगरपंचायत दिली तशा पद्धतीनं चाकणला तुमच्या मंचरला अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण नगरपंचायती दिलेल्या आहेत तशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वाडीव हो एरिया जो येतोय तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्याशिवाय स्वच्छता राहत नाही डासांचा प्रादुर्भाव कमी होत नाही त्या बारीक सारी गोष्टी आहेत त्याही आपण त्या ठिकाणी करतो आणि वाढीव हद्दीमध्ये हो स्ट्रीट लाईटचं काम अशा पद्धतीनं आपलं सगळ्यांचं काम हे निश्चितपणे चाललेलं आहे मित्रांनो माझ्या एक गोष्ट लक्षात आली आपण दशक्रिया निधी जो केला ना तो केल्यानंतर मला आजूबाजूच्याही तालुक्यातले अनेक लोक सांगतात दादा तुम्ही केलेल्या दशक्रिया विधीला तिथं जातो आणि दशक्रियाचं सगळं विधी उरकतो एवढं ते पॉप्युलर झालं मग मी विचार केला की बाबा एवढं लोकांची सोय होत असेल कारण इथं आलेल्या प्रत्येकाला नियतीचं बोलवणं आल्यानंतर जायचंय त्यावेळेस जे काही धार्मिक विधी असतात ज्या काही परंपरा चालत आलेल्या आहेत त्याच्यात कुठेही कटुता येता कामा नये म्हणून नवीन तीन दशक विधीच्या करता आम्ही घाट बांधतोय त्याला बारा कोटी रुपये मंजूर केले आणि ते स्पॉट पण निवडलेले एक आपण इकडं पांढरीच्या महादेवाच्या तिथं आहे दुसरा आपण जळोचीच्या ठिकाणी आहे आणि तिसरा आपण आहे ना मळदच्या अलीकडं म्हणजे बारामतीच्या हाती पण तो मळदकरांना तिथल्या सगळ्या लोकांना फार चांगला प्लॅन केलेला आहे झाल्यानंतर तुम्हालाही कळेल की बाबा खरंच आणि तुम्हालाही माहिती आहे मी बोलतो तसं करतो मी शब्दाचा पक्का आहे त्या एका ठिकाणचं काम पण त्या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि मी मगाशी सांगितलं बारा तांदूळ आणि येथे सायन्स पार्क माझ्या बारामतीच्या गोरगरिबांच्या मध्यमवर्गीयांच्या सगळ्या घटकातल्या मुलामुलींना सायन्स पार्क म्हणजे काय काय विज्ञान काय असतं आणि विज्ञानाचा वापर आपल्या भल्याकरता कसा करायचा असतो ते आम्हाला लहानपणापासून त्या मुलाच्या मुलीच्या डोक्यामध्ये बिंबवायचंय म्हणून बारा एकरामध्ये तेवीस कोटी रुपयाचा प्रकल्प आपण तिथं करतोय तेवीस कोटी रुपयाचा प्रकल्प मित्रांनो साधी सुधी गोष्ट नाहीये हे तुम्हाला माझ्या विरोधात जेवढी पॅनल झाली कुणी सांगणार नाही नुसतं काहीतरी सांगतील ते कॉन्ट्रॅक्टर आहे हे अमकेन तमकेन ते असलेच आहेत ते कसलेच आहेत ते पैसेवाले आहेत ते अमकेवाले कशाच काय सगळे आपण माणसंच आहेत ना काहीतरी टीका करत असताना काही पण टीका करायची काही पण बोललायचं बाहेरची लोक येतील ती तर काय सांगतील आणखी सांगता येत नाही ते शेवटी जे काही बरं वाईट व्हायचे तुमचं माझं बारामती करू नका त्याच्यामुळे बाहेरच्या नादच करू नका फक्त नाद माझा करा <laughs>